सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभा निवडणुकीत देखील महाविकास आघाडीला मोठा पाठिंबा पाहायला मिळतोय. शेलपिंपळगाव ग्रामस्थांनी ज्या प्रकारे जल्लोषात स्वागत केलं ते स्वागत पाहून विजय निश्चित झाला असल्याचं स्पष्ट झालंय, असं मत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष हिरामण सातकर यांनी व्यक्त केलंय. तालुक्यातील दादागिरी गुंडगिरी आता संपुष्टात येणार आहे हे निश्चित झालं. त्यासाठी बाबाजी काळे यांना निवडून देणं ही आपली जबाबदारी आहे. लोकसभा निवडणुकीत शेलपिंपळगाव ग्रामस्थांनी ज्याप्रमाणे डॉक्टर अमोल कोल्हे यांना आशीर्वाद दिले त्याप्रमाणे आता परिवर्तन करण्यासाठी शेलपिंपळगाव ग्रामस्थ देखील सज्ज झालेत. त्यामुळे बाबाजी काळे यांचा विजय आज निश्चित झाला आहे, अशा भावना हिरामण सातकर यांनी व्यक्त केल्यात. बाबाजी काळे यांनी बोलताना सांगितलं की दहशत निर्माण करून राजकारण करणारे आता घरी जाणारे. बेरोजगार तरुणांचा आक्रोश परिवर्तनाच्या दिशेनं चाललाय. 5,000 कोटींचा विकास यांचा कुठेही पाहायला मिळत नाही. माजी आमदार स्वर्गीय सुरेश गोरे हे संयमी होते. गोरेंनी केलेली कामं स्वतःच्या नावावर खपवण्याचं काम समोरच्या उमेदवारानं केलंय. शेतकऱ्यांना पाया पडायला लावायचं, मग त्याला मदत करायचा आ म्हणायचा, ही वृत्ती समोरच्या उमेदवाराची आहे. त्यामुळे ही सगळी परिस्थिती बदलायची असेल तर परिवर्तन करण्याची आपली जबाबदारी आहे.